Uttar Pradesh आतील Kaiserganj Loksabha मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आणि खासदार Brij Bhushan Sharan Singh यांचे पुत्र Karan Bhushan Singh यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. नामांकनानंतर जाहीर करण्यात आलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार भाजपचे उमेदवार Karan Bhushan Singh हे करोडोंच्या संपत्तीचे मालक आहेत. Karan Bhushan Singh यांच्याकडे चार कोटी सदोतीस लाख सत्तर हजार रुपयांची जंगम आणि त्रेचाळीस कोटी एकाहत्तर लाख रुपयांची स्थावर मालमत्ता आहे. Karan Bhushan Singh यांच्यावर बावीस कोटी सहासष्ट लाख रुपयांचे बँकेचे कर्ज आहे, तर त्यांची पत्नी नेहा सिंग यांच्यावर सत्तावीस लाख शेहेचाळीस हजार रुपयांचे कर्ज आहे. कैसरगंजमधील भाजपचे उमेदवार Karan Bhushan Sharan Singh यांना महागड्या कार्स आणि शस्त्रास्त्रांची आवड आहे. त्यांच्या नावावर सहा वाहने, तीन शस्त्रे आणि बावीस एकर जमीन आहे. त्यांच्याकडे तीन शस्त्रे असून त्यात बत्तीस बोअरची सात लाख रुपयांची पिस्तूल, तेरा लाख रुपये किमतीच्या दोन बंदुका आणि सात लाख रुपये किमतीची एक रायफल आहे. Karan Bhushan सिंगच्या नावावर पाच लाख रुपये किमतीचे एक हैबा, चार लाख रुपये किमतीचे एक जेसीबी आणि पंचवीस लाख रुपये किमतीच्या तीन जेसीबी आहेत. Karan Bhushan Singh यांच्याकडे पन्नास ग्रॅम सोनं आहे, याची किंमत तीन लाख पस्तीस हजार रुपये आहे. तर त्यांची पत्नी नेहा यांच्याकडे दोनशे ग्रॅम सोने असून त्याची किंमत तेरा लाख चाळीस हजार रुपये आहे. Karan Bhushan Sharan Singh हे भाजप खासदार Brij Bhushan Sharan Singh यांचा सर्वात लहान मुलगा आहे आणि सध्या ते Uttar Pradesh कुस्ती संघटनेचे अध्यक्ष देखील आहेत. करण सिंग यांनी परदेशात शिक्षण घेतलं आहे. त्यांनी ऑस्ट्रेलियातून बिझनेस मॅनेजमेंटचं शिक्षण घेतलं आहे. ते डबल ट्रॅप नेमबाजीतही राष्ट्रीय खेळाडू आहेत. भाजपने Kaiserganj Loksabha मतदारसंघातून Brij Bhushan Sharan Singh यांचं तिकीट रद्द करून त्यांचा मुलगा Karan Bhushan Singh यांना उमेदवारी दिली आहे. आपल्या मुलाला तिकीट मिळाल्यावर ब्रिजभूषण शरण यांनी पक्षाचे आभार मानत संपूर्ण परिसरात आनंदाचे वातावरण असल्याचं म्हटलं होतं. Kaiserganj जागेवर वीस मे रोजी पाचव्या टप्प्यात मतदान होणार आहे. Brij Bhushan Sharan Singh हे Kaiserganj मतदारसंघातून सलग तीन वेळा विजयी झाले आहेत. यावेळी ते या जागेवरून निवडणूक लढवत नसले तरी ते आपल्या मुलाचा प्रचार करणार आहेत. तर असेच नवीन आणि ताजे व्हिडिओज पाहण्यासाठी Deshdootच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.